केसांना तेल लावताना काही चुका ज्या आहेत त्या आपल्याकडून हमखास होत असतात. आता बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर केसांना जेव्हा पण आपण तेल लावतो तेव्हा कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, जेव्हा पण आपण केसांना तेल लावतो तेव्हा काही चुका आपल्या नकळत म्हणा किंवा आपल्याला माहीत नसतं की या चुका आहेत किंवा या गोष्टी आपल्याला तेल लावताना म्हणजे केसांना तेल लावताना करायच्या नसतात. तर त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ होणार आहे, काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे तेल लावताना हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि केस दाट होण्यासाठी, लांब होण्यासाठी शक्यतो आपल्याला कोणतं तेल लावायचं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, जेव्हा पण आपण केसांना तेल लावणार असतो तेव्हा सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, जो पण केसांमध्ये गुंता आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला या पद्धतीनं बोटाने गुंता काढायचा आहे आणि त्यानंतर जो पण तुम्ही कंगवा वापरताय तो शक्यतो मोठ्या दातांचा कंगवा वापरायचा आहे आणि त्या कंगव्याने आपल्याला गुंता काढायचा आहे. पण हे कधी करायचं आपल्याला, तर ते केसांना तेल लावण्या अगोदर केस जे आहेत ते विंचरून घ्यायचे आहेत. बरेच जण काय करतात की केसांना तेल लावल्यानंतर विंचरतात, पण शक्यतो आपल्याला तसं करायचं नाही आहे. कधीही केसांना तेल लावल्यानंतर केस विंचरायचे नसतात. तर बघा, सुरुवातीला मी बोटाने गुंता काढला आणि त्यानंतर मोठ्या दाताच्या कंगव्याने हे विंचरून घेते. संपूर्ण गुंता जो आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघा, हा जो व्हिडिओ आहे तो Hair Oiling संदर्भात होणार आहे. कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत हे या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पण बऱ्याच ताई काय विचारतात की केसांना नेमकं तेल लावावं कोणतं, हा जर तुमचा प्रश्न असेल तर ताईंनो, मी माझ्या चॅनलवरती भरपूर सारे तेलाच्या रेमेडी ज्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. ज्या पण तुमच्या गरजा असतील, म्हणजे तुमचे केस गळत असतील म्हणा किंवा केसांमध्ये कोंडा असेल म्हणा किंवा केस जे आहे ते खूप पातळ असतील, अशा गरजेनुसार तुम्हाला ते तेल निवडायचं आहे आणि ते तेल जे आहे ते तुम्हाला केसांना लावायचं आहे. आता इथं नेमकं मी कोणतं तेल लावते हे सुद्धा सांगणार आहे. तर बघा, या पद्धतीनं केस जे आहे ते विंचरून घेतलेले आहेत आणि आता आपले केस जे आहे ते तेल लावण्यासाठी रेडी आहेत. तर बघा इथं तर मी कोणतं तेल लावते, तर इथं बघा तुम्हाला लक्षात येते, एक बाऊल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे एरंडेल तेल घालायचं आहे. मी आजकाल शक्यतो एरंडेल तेलाचा वापर करते, जवळपास एक महिना झालं. यापूर्वीसुद्धा मी बऱ्याचदा एरंडेल तेल जे आहे ते केसांसाठी वापरलेलं आहे. पण एरंडेल तेल कसं वापरायचं हे बऱ्याच ताईंना माहीत नसतं, तर त्यासाठी सांगते की दोन चमचे आपल्याला एरंडेल तेल घ्यायचं आहे. एरंडेल तेल जे आहे ते खूप चिकट असतं, त्यामुळं त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, दोन चमचे बदाम तेल घालायचं आहे. हवं तर तुम्ही खोबऱ्याचं तेल घालू शकता किंवा तिळाचं तेल घालू शकता. आणि या पद्धतीनं डबल बॉईल मेथडने सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. कोमट झालं तरी चालेल, पण हलकंसं गरम करून नक्की घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला यामध्ये काय घालायचं आहे, व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. हे एका वेळेपुरतं तेल मी बनवते, म्हणजे मिक्स करून घेते. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल तर सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या डबल कराव्या लागतील किंवा त्याप्रमाणे तुम्हाला सगळ्या वस्तू वाढवाव्या लागतील. बघ तर हे जे तेल आहे रेडी आहे आणि हेच तेल मी अलीकडे लावते. तुमच्या केसांच्या समस्या खूप जास्त असतील, केस खूप जास्त, परत एकदा सांगते, केस खूप जास्त गळत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवरचं कोणतंही एक तेल घ्या आणि त्या पद त्या पद्धतीने तेल बनवा आणि ते जे तेल आहे ते नियमित वापरायला सुरुवात करा. केसांच्या सर्वच्या सर्व समस्या ज्या आहेत त्या कमी होतील, कारण की खूप चांगली तेलं आपल्या चॅनलवरती बनवून तयार केलेली आहेत आणि त्या तेलांना तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे. ते जी तेलं आहे ते तुम्हाला भरपूर आवडलेली आहेत आणि बऱ्याच ताईंना नाईंटी नाईन पर्सेंट ताईंना रिझल्ट जो आहे तो चांगला मिळालेला आहे. त्यामुळे सांगते की कोणतंही एक तेल घ्या, पण त्याला नियमित त्याचा वापर जो आहे तो चालू ठेवा. साधारणतः तुम्हाला चार ते पाच महिन्यापर्यंत त्या तेलाचा वापर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. बघा बऱ्याचदा होतं काय की चार दिवस लावलं, आठ दिवस लाग लावलं आणि लगेच तुम्हाला रिझल्ट हवा असतो. पण बऱ्याचदा होतं काय की अशा तेलामध्ये किंवा अशा आयुर्वेदिक रेमेडीमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळायला थोडासा उशीर लागतो, पण जो पण रिझल्ट येतो तो खूप छान असतो. तर अशा पद्धतीनं तेल जे आहे ते हलकंसं कोमट केलं, त्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल म्हणजे त्यातलं जेल घातलं आणि केसांच्या मुळांना सगळ्यात अगोदर मुळांना लावायचं आहे आणि त्यानंतर शेंड्यांना, केसां केसांच्या शेंड्यांना हे तेल लावायचं आहे. बघा बऱ्याचदा होतं काय की तेल लावताना म्हणा किंवा मसाज करताना बऱ्याच ताई काय करतात, नखाचा वापर करतात किंवा कंगव्याने घसाघस घासून कोंडा केसांमधला किंवा स्काल्पमधला कोंडा जो आहे तो काढतात, पण तसं अजिबात करायचं नाही आपल्याला. जेव्हा पण तुम्ही तेल लावता तेव्हा बोटाच्या मदतीने लावायचे, नखाची मदत घ्यायची नाही. अलगद जर तुम्हाला नखं असतील तरीसुद्धा तुम्ही अलगद बोटांवरती तेल घ्या आणि ते तेल केसांच्या मुळांना लावायचं आहे आणि परत शेंड्यांना लावायचं आहे. म्हणजेच काय तर इथं तुम्हाला नखांचा वापर करायचा नाहीये. नखं जर तुम्ही केसांच्या मुळांना वापरलात किंवा तिथं लावलात तर केसांची मुळं जी आहे ती लूज पडतात आणि केस गळती जी आहे ती जास्त होते. तर तुम्हाला आता लक्षात येते मी बराच वेळा बऱ्याच वेळापासून केसांना तेल लावलेलं आहे तरीसुद्धा हेअरफॉल जो आहे तो माझा अजिबात झालेला नाहीये. दोन चार केस गळाले असतील बस एवढंच, पण हेअरफॉल अजिबात म्हणजेच की पूर्वी जो ज्या पद्धतीनं केस गळायचे त्या पद्धतीनं आता केस जे आहे ते गळत नाहीयेत. तर व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर आपल्याला हलक्या बोटांनी मसाज करून घ्यायचा आहे. साधारणतः आठ ते दहा मिनिटांसाठी आपल्याला मसाज करायचा आहे. तर तेल कोणतं वापरलं हे लक्षात आलं. त्यानंतर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत हे सुद्धा सांगितलेलं आहे. फक्त काय करायचं इथं हलक्या बोटांनी करायचं आहे. बरेच जण घसाघसा तेल ओतून घासायला लागतात, तसं अजिबात करायचं नाही आपल्याला, पण हलक्या बोटांनी मसाज द्यायचा आहे. जर तुमच्याकडे कुठल्या वस्तू असतील मसाज देण्यासाठी, म्हणजे आजकाल मार्केटमध्ये बऱ्याच वस्तू मिळत आहेत केसांना मसाज देण्याच्या, पण शक्यतो तशा वस्तू ज्या आहेत ते तुम्ही टाळा. या पद्धतीनं म्हणजे बोटांनी जर तुम्ही मसाज केला तर तो चांगला रिझल्ट सोडतो तुमच्या केसांवरती किंवा केस जे आहेत ते मजबूत होतात. तर बघा, आता केसांना व्यवस्थित आठ ते दहा मिनिट मसाज दिला आणि त्यानंतर आपल्याला केसांना परत विंचरायचं नाही आहे. हे गोष्ट मी आवर्जून सांगते, जेव्हा पण तुम्ही केसांना तेल लावता तेव्हा केस अजिबात विंचरायचे नसतात. तर न विंचरताच या पद्धतीनं मी मोठाड अशी वेणी घालून टाकते. आणि इथं मी शक्यतो जेव्हा पण तुम्ही केस धुणार असाल किंवा शॅम्पू करणार असाल त्या त्याच्या आदल्या दिवशी जेव्हा तुम्ही केसांना तेल लावता तेव्हा शक्यतो काय करायचं, आपल्याला दोन वेण्या घालायच्या आहेत. दोन वेण्याने केस जे आहेत ते तुम्हाला पण लक्षात येत असेल की दोन वेण्या जेव्हा पण आपण घालतो किंवा मुला मुलींना आपल्या घालतो तेव्हा केस जे आहेत ते खूप जास्त वाढ होते केसांची. कधी आंबाडा किंवा एक फिट वेणी असं घालायचं नाही आहे, थोडीशी लूज लूज सोडून सोडूनच आपल्याला वेणी घालायची आहे. तर दोन वेण्या मी इथं घातलेले आहेत, या पद्धतीनं घालते. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठून हे तेल रात्रभर केसांमध्ये ठेवायचं आहे, सकाळी उठून शॅम्पू जो आहे तो करायचा आहे. आणि शॅम्पूसुद्धा तुम्ही होममेड शॅम्पू वापरू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी होममेड शॅम्पू कसे बनवायचे हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं केसांना तेल लावून झालेलं आहे आणि काय करायचं आहे आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर केसांना अगोदर विंचरायचं आहे, तेल लावल्यानंतर विंचरायचं नाही आहे. त्यानंतर जेव्हा पण तुम्ही ऑइल लावता केसांना तेव्हा थंडगार ऑइल लावायचं नाही आहे, तेल लावायचं नाही आहे, त्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. आणि कोणतं जरी तुम्ही तेल वापरत असाल त्यामध्ये व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल आहे ती घालायचीच आहे. तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला शक्यतो मसाज करताना नखांचा वापर करायचा नाही, अजिबात करायचा नाही आहे. हलक्या बोटांनी मसाज द्यायचा आहे, खूप जोर लावायचा नाही आहे. ही तिसरी गोष्ट झाली. चौथी जी बाब आहे ती म्हणजे जेव्हा पण तुम्ही मसाज करता त्याच्यानंतर तुम्हाला शक्यतो फिट वेणी किंवा फिट आंबाडा घालायचा नाही आहे, तर लूज लूज तुम्ही एक एक वेणी घालू शकता किंवा शक्यतो प्रयत्न करा की अशा पद्धतीनं दोन वेण्या घाला, दोन वेण्यांनी केस वाढतात. तर हे या चार गोष्टी झाल्या. पाचवी जी गोष्ट आहे ती म्हणजे केसांमध्ये भरपूर वेळ तेल असू द्यायचं आहे. साधारणतः कमीत कमी आपल्याला एक रात्र तरी आपल्या केसांमध्ये तेल जे आहे ते ठेवायचं आहे. जर अजिबात वेळ नसेल तर तुम्ही काय करू शकता, तीन ते चार तास ठेवू शकता, पण चांगल्या रिझल्टसाठी तुम्हाला काय करायचं आहे, जास्तीत जास्त वेळ केसांमध्ये तेल जे आहे ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर शॅम्पू करायचं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की.